छकुली, दुर्वाला ढकल. मारते नाही. छकुलीला म्हण ढकल मला सायकलीवर. हा, ढकला ढकला ढकल. हा, ढकल ढकल ढकल. काय करते तू? ए, उतरू नको छकुली. ए, इथं छकुली, छकुली, ए, ढकल ढकल. हा, सायकल सायकल घुमारी सोनारी सायकल. आता मागं घे छकुली, दुर्वाला मागं घे. हा, घे मागं, घे मागं, अजून घे मागं. हा, घे मागं, घे मागं, घे मागं. हळूहळू पाडशील. घे मागं बा चकुली. हा, घे मागं, घे मागं. हा हा, आता पुढं ढकल चकुली दुर्वाला. आता तू उतर. दुर्वा, दुर्वा, ए दुर्वा, तू उतर आता. छकुलीला बसू दे. उतर उतर आता. छोकीला बस म्हण, तू बस म्हण. नाही, तू उतर आता, तू उतर, तू उतर आता. आता बाई, बिल जास्त झालं, आता उतरा ना. ढकल नाही, उतरा आता, उतर ना. फोटो नाही, आता संपलं. फोटो नाही काढत आहे मी, मोबाईल बघते.
तू आता चकुलीला ढकल.
छकुलीला ढकल, छकुलीला बसू दे. उतर आता, उतर हा, उतर.
आता चकुलीला ढकलायचं.
उतर उतर.
जा चकुली, बस जा.
गाडी सायकलीवर बस, चल छकुली, चल या.
उतर बेटा, तू ढकल. थांब थांब चकुली.
थांब थांब. हा, उतर, हळू उतर, हळू उतर, उतर. ढकल.
हळू ढकल.
हळूहळू ढकल, हळू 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 हळू. मागं ओढ, मागं ओढ. हा, ओढ मागं दुर्वा, ओढ मागं. हा, ओढ मागं. अरे वा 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 वा. हा, चला चला. भूम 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 भूम. हा हा हा, जोरातच ॲक्सिडेंटच. हा, हळू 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 हळू. हा, चला. भूम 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 भूम. झालं बा. दोघींची सायकल खेळून झाल्यावर त्या सायकलीला कसं पाडून टाकलंय बघा आणि कसं खेळ चालू आहे सायकलीचा. फिरव सायकलचं चाक, फिरव चाक, फिरव ना, चाक फिरव, चाक फिरव. आता सायकल खेळून झालं, आता संस्कृती बसली आहे टेबलवर, दुर्वा बसले बिनबॅगवर आणि ओरिओ बिस्किट खात आहे. आता त्यांना फ्रेश करून खाली घेऊन जायचं आहे खेळायला. आणि आता आमचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Like, share, subscribe. Bye bye.